नमस्कार मित्रांनो, माझे नाव Jay Kendre. आपलं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर, जिथे आम्ही आणतो सगळ्यात नवीन नवीन माहिती आपल्या जीवनाशी संबंधित. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत घरकुल योजना दोन हजार पंचवीस बद्दल. महाराष्ट्र सरकारने हे योजना सुरू केली आहे, ज्यामुळे अनेकांना घर मिळण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. चला तर पाहूयात या योजनेची पात्रता, प्रक्रिया आणि इतर माहिती महत्त्वाची माहिती. पार्ट वन, घरकुल योजनेचं इंट्रोडक्शन कसं आहे ते. घरकुल योजना महाराष्ट्र राज्य सरकारने दोन हजार पंचवीस मध्ये सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश गरीब आणि मध्यवर्ती कुटुंबियांना त्यांच्या स्वतःच्या घरात घराचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी देणे आहे. योजनेत भाग घेणाऱ्या व्यक्तींना आर्थिक सहाय्यता दिली जाईल आणि घर बांधण्यासाठी आवश्यक असलेली जमीन किंवा इतर सुविधा देखील उपलब्ध करून दिले जातील. तर चला पाहूया योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी कोणती पात्रता लागते. पात्रता. घरकुल योजनेच्या अंतर्गत सहभागी होण्यासाठी काही महत्वाची पात्रता आहे. चला तर पाहूया त्या पात्रतेच्या बाबतीत. आर्थिक स्थिती. या योजनेसाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न मर्यादा तीन लाख रुपये असावी. दोन, सामाजिक श्रेणी. तुम्ही S C, S T, O B C किंवा सामान्य वर्गातले असू शकताय, पण या योजनेसाठी प्राधान्य देण्यात येईल त्या कुटुंबांना. तीन, वयाची अट. तुम्ही अठरा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वयाचे असले पाहिजे. चार, घराची आवश्यकता. घरकुल योजनेचा लाभ त्यांच्याच कुटुंबांना मिळेल ज्यांच्याकडे स्वतःचे घर नाही. पाच, आधार कार्ड आणि बँक खाते. तुमच्याकडे आधार कार्ड आणि सक्रिय बँक खाता असणे आवश्यक आहे. पार्ट थ्री, कागदपत्रे कुठले कुठले लागतील पाहूया. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रे आवश्यक असतील. एक, आधार कार्ड. दोन, उत्पन्न प्रमाणपत्र. तीन, जात प्रमाणपत्र. चार, बँक पासबुक. पाच, निवास प्रमाणपत्र. सहा, सात बारा उतारा जमिनीसाठी. तर अप्लाय कसं करायचं पाहूया. अर्ज कसा करावा हे पाहूया. तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन घरकुल योजनेचा दोन हजार पंचवीसचा अर्ज करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला सरकारच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन घरकुल योजनेचा अर्ज या सेक्शनमध्ये जाऊन फॉर्म भरावा लागेल. नंतर आवश्यक कागदपत्रांची स्कॅन केलेली कॉपी अपलोड करावी लागेल. अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला अर्ज नोंदणी क्रमांक मिळेल, ज्यामुळे तुम्हाला पुढील अपडेट्स मिळतील. तर या योजनेचा फायदा काय बघूया. आता घरकुल योजनेचा मुख्य फायदा काय आहे? तर घरकुल योजनेचा फायदा मुख्यतः आर्थिक सहायता, किफायतशीर घर बांधणी योजना आणि कर्ज योजना या माध्यमातून होतो. हे घर सरकारी दरांवर निर्माण केले जाते आणि त्यासाठी कर्ज घेताना बँक आणि वित्तीय संस्थांनी काही सवलती देखील दिल्या जातात. तर मित्रांनो, हे होते घरकुल योजना दोन हजार पंचवीस बद्दल सगळ्या महत्वाच्या गोष्टी. जर तुम्ही योग्य पात्रतेचे असाल आणि या योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर नक्कीच अर्ज करा आणि तुमच्या घराचे स्वप्न साकार करा. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी ठरला असेल. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि काही प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी कमेंट करा.
धन्यवाद मित्रांनो. आपणास पुन्हा भेटू एका नवीन आणि उपयुक्त माहितीसोबत. तेव्हा सुरक्षित राहा, सुखी राहा.